रोज रोज नाश्त्याला काय बनावं टेन्शन येतं ना, तर आज मी घेऊन आले आहे सॉफ्ट आणि स्पॉन्जी नाश्ता, तोही अगदी कमी वेळेमध्ये. आणि या नाश्त्यामध्ये तेलही अगदी कमी वापरलेलं आहे. काही जणांना जास्त तेलाचा नाश्ता आवडत नाही आहे, तर या पद्धतीनं तुम्ही नक्की बनवून बघा. त्यासाठी मी एका बाउलमध्ये 1 वाटी बारीक रवा घेतला, त्याच वाटीने त्यामध्ये 1 वाटी दही घातलं आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ नसेल तर नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की त्यावरती झाकण ठेवून रवा फुलण्यासाठी एक 5 ते 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एक चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घातली, थोडासा पुदिनाही घालायचा, 2 चमचे फुटाणे घालायचे, 3 ते 4 हिरवी मिरची घातली, 1 चमचा साखर घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. 2 चमचे दही घालून 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आणि मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि चटणी एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवून द्यायची आहे. एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊन त्यामध्ये 1 चमचा मुगाची डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ घालायची. डाळ छान अशी फ्राय करून घ्यायची. त्यासोबतच त्यामध्ये मोहरी घालायची आणि जिरंही घालायचं. त्यामध्ये छोटी अर्धी वाटी बारीक कट केलेला कांदाही घालायचा. कांदा जास्त लालसर न करता हलकासा परतून घ्यायचा आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा. 2 ते 3 चमचे किसलेलं गाजरही घातलं, हलवून घ्यायचं आणि हे सर्व जिन्नस आता रव्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून बघत आहात ते कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये जिरे पावडर घातली, हिरवे मिरचीचे तुकडे घालायचे, चवीप्रमाणे मीठही घातलं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं घट्ट आहे, तर त्यामध्ये आणखीन अर्धी वाटी पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता अतिशय सॉफ्ट होतो, स्पॉन्जी होतो आणि चवीला तर अगदी भन्नाट लागतो. खूप सारी कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घेतलं.
तर ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालून त्यावरती थोडंसं पाणी घालून पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. छोट्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालून ते असं पसरून घ्यायचं. त्यावर थोडेसे तीळ घालायचे आणि लगेचच त्यामध्ये 2 पळी बॅटर घालायचं आणि हलकंसं असं पसरून घ्यायचं आणि लगेचच त्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस हा एकदम स्लो करायचा आहे आणि 2 मिनटं छान असं हे भाजून घेऊया. तर बघा वरच्या साईडनेही छान असं ते एकदम असं हे झालेलं आहे. या स्टेजला थोडंसं तेल घालायचं आणि तेल असं वरतून छान ब्रशच्या साहाय्याने लावून घ्यायचं आहे. तर आता हे पलटी करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता लगेचच ते अगदी सहजच निघत आहे. तर किती छान असा बन डोसा बनवून तयार झाला आहे. तर एका साईडने बघा किती छान असं ब्राऊन रंगावर भाजून झालेला आहे. तर आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्त किती सुंदर असा हा बन डोसा बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीनं इतर सर्वही आपण बनवून घेऊया. तर ही नाश्त्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तुम्हाला जर माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर आवडत असतील आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा किती छान असा डोसा बनवून तयार झालेला आहे आणि तेलही अगदी कमीच लागतं याला. तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.